कुरुंदवाडमधील अतिक्रमण असलेली घरं नियमित करावी या मागणीसाठी नागरिकांनी नगरपालिकेवर मोर्चा काढला. जयसिंगपूरमध्ये अतिक्रमण नियमित करण्यात आली आहे, त्याचप्रमाणे कुरुंदवाडमधील अतिक्रमणही नियमित करावीत अशी मागणी सुनील कुरुंदवाडे यांच्यासह आंदोलकांनी केली. कुरुंदवाडमधील गट नंबर 478 शिकलगार वसाहतीसह शहरातील अनेक दिवसांपासून अतिक्रमण केलेल्या घरांना नियमित करण्याचे आदेश काही दिवसांपूर्वी शासन स्तरावरून देण्यात आले होते. दरम्यान जयसिंगपूरमधील राजीव गांधी झोपडपट्टीचं नियमितीकरण करण्याचा आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलाय. त्याचप्रमाणे कुरुंदवाडमधील 300 घरांचं नियमितीकरण व्हावं यासाठी कुरुंदवाड नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. आंदोलकांनी मुख्याधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन दिलं. दरम्यान जयसिंगपूरप्रमाणेच कुरुंदवाडमधील अतिक्रमित घरं नियमित व्हावीत यासाठी प्रयत्नशील असून याबाबत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना भेटणार असल्याचं सुनील कुरुंदवाडे यांनी सांगितलं. यावेळी जय कडाळे, सुनील कुरुंदवाडे, शाहीर आवळे, अर्शद बागवान, शब्बीर बागवान, राज मोहम्मद गरगरे, सलीम बागवान यांच्यासह नागरिक उपस्थित होते.